माझं उत्तराला हरकत होऊन द्या. मी उत्तराला हरकत घेतलेली आहे.
आपले उत्तराला हरकत काय आहे?
मी सांगतो
उत्तर एक तर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याच्या नंतर त्यात हरकत घेण्याचा प्रश्न आहे, परंतु तुमच्या हरकत काय हे कळली तरच आपल्याला ते रेकॉर्डवर घेता येईल.
सभापती महोदय, मंत्री महोदयाने आकडेवारी जाहीर केली, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके, या महिन्यात इतके. माझा असा प्रश्न होता, तुम्ही आकडेवारी वाढती दाखवताय, मग तुम्ही त्या ठिकाणी कमी कशी काय केलेली आहे? कारवाई करताना इतके 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 50 लाख आता कमी होणार, 2 कोटी कमी होणार, हे जे दाखवताय, मग तुमच्या उत्तरात आणि ह्या उत्तरामध्ये फरक आहे का?
नाही, मंत्री महोदयांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे.
एक मिनिट, नाही नाही, मला बोलून दे ना, मला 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 मुद्दा मांड.
ज्याचं वयाचं 65 वर्षापेक्षा जास्त होईल मायग्रेट,
मंत्री महोदयांनी, एक मिनिट, मंत्री महोदयांनी, हा भावनेचा विषय आहे, आमच्या लाडक्या बहिणी ज्या वेळा उत्तर देत आहेत तेव्हा त्यांनी बहिणीसारखंच बोलावं.
हरकतीचा मुद्दा सांगा.
माझं असं म्हणणं आहे, मला बोलू दे ना, मग ऐकायची तयारी ठेवा ना, तुम्ही ऐकायची तयारी ठेवा, तुम्ही ऐकायची तयारी ठेवा, तुम्ही 50.
माझं मत आहे शशिकांत शिंदे साहेब, आपण जे बोलताय त्याच्यात हरकत कुठे दिसत नाही. चित्राताई बोला आपण, चित्राताई बोला आपण,
सन्माननीय सभापती महोदय,
चित्राताई वाघ आपल्याला परमिशन दिली आपण.
देवेंद्रजी.
आपलं मी आभार व्यक्त करतो. खरं म्हटलं तर आदितीताई, आपण उत्तर देताना ज्या पद्धतीने उत्तर दिलंय, तुमच्या मनात असेल का मला माहित नाही, पण मनावर दडपण ठेवून तुम्ही उत्तर देता असं मला वाटतंय की या सरकारच्या धोरणावर मी बोलतोय.
शिंदे साहेब प्रश्न विचारा. 22 मिनिटं झालं लक्षवेधी सुरू आहे आणि मध्यंतर पण होणार आहे.
निवडणुकीच्या अगोदर या असलेल्या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी लाडक्या बहिणीची अगदी राखी बांधून घेतली. माझी प्रश्न साधा आहे, त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं की सर्वांना सरसकट जेवढे लोक अर्ज करतील, जेवढ्या महिला भगिनी, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी लाभ मिळेल म्हणून. आणि मी माझ्याकडे कॉपी आहे, मी वर्तमानपत्राच्या कॉपी आहेत वाटलं टीव्ही, तुम्हाला मी बोलायला दिलं नाही, ते उत्तर देणार आहे.
प्रश्न विचारा शिंदे साहेब.
सभापती महोदय, सरसकट सगळ्यांना आम्ही लाभ देऊ असं जाहीर केलं. त्यावेळेला सगळ्यांना सगळे हे म्हणतात त्याप्रमाणे GR काढला, 100% GR काढला. 10 जुलै 10 जानेवारी पासून GR काढले, त्यामध्ये निकष नियम सगळे ठरवले, काही आमदारांना त्या ठिकाणी अध्यक्ष पण केलं समितीचं. मग तो निकष ठरवून जी नावं आली त्या नावामध्ये जे लाभार्थी झाले त्या सगळ्यांना निवडणुकीच्या अगोदर सरसकट दिलं. त्याला सांगितलं कोणाची नावं रद्द करू नका, आपल्याला निवडणूक जिंकायचं. माझा गंभीर आरोप आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर तुम्ही निकषाची फाईल काढली. माझा उलटा प्रश्न असा आहे, तुम्ही आता निकष काढता, जो अगोदर तुम्ही योजना जाहीर केल्या केल्या तुम्ही GR काढला होता, मग त्यावेळेचा ज्याचा मध्ये बंटी पाटलांनी सांगितलं, ज्या वेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो GR तो निकष बघितला नव्हता का? मग ती यादी तुम्ही अप्रुव्हल केली, तुम्ही पैसे वाटले, सरकारच्या तिजोरीतले पैसे लाभार्थी नसलेल्या बहिणींचे तुम्ही जर वाटले असाल तर सरकार आणि तिथले अधिकारी दोषी आहेत. त्या बहिणीचा काय दोष आहे? त्यांनी मी जाहीर केल्यामुळे त्यांनी फॉर्म भरले आणि नंतर तुम्ही त्या बहिणींना धमकी देता, जर तुमच्यावर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू. घाबरून काही महिला भगिनी गेल्या आणि सांगितलं आमचं याच्यातून लाभार्थी म्हणून नाव करा. माझा आरोप असा आहे, सरकारच्या तिजोरीवर सरकारच्या लोकांनी टाकलेला दरोडा आहे.
प्रश्न प्रश्न
माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तो लाडक्या बहिणीची नाही, त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? ज्यांनी आधी त्या असलेल्या GR ला डावलून सुद्धा पात्र केली असेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? आणि हे करण्यासाठी सरकारच्या कोणी मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारमधल्या कोणी सांगितलं असेल त्याची तुम्ही चौकशी करणार आहात का? आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावं आपण त्या ठिकाणी पहिलं उत्तर दिलं होतं आम्ही पैसे वसूल करू, आता सांगता आम्ही पैसे घेणार नाही. मग तुम्ही त्या लोकांचे पैसे घेणार नसणार तर तुम्ही अपात्र ठरवलेल्यांना पात्र ठरवताय का? अपात्र ठरवल्यांचे मागचे पैसे घेणार नसतात तर हे सरकार म्हणून मंत्री पैसे भरणार आहात का? आणि तसं जर असेल तर 2100 रुपये तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार आणि अधिकाऱ्यांकडून तुम्ही वसूल करणार का?
सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्य महोदयांना या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची आहे. एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील विभागाची मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील, कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे, नाही, मी पूर्ण उत्तर देते, त्याच्यानंतर मला पूर्ण उत्तर देऊ दे, त्याच्यानंतर त्या
खाली बसा, आपण बसा. मंत्री महोदय, उत्तर झाल्यानंतर आपल्याला संधी देतो मी, काय हरकत आहे ऐकून घेतो. आपण विचारलेल्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देतायत, आपण जरा बसून घ्या. चुकीचं असेल तर काढून टाकील, आपण बसा, त्यांना ऐकून घ्या जरा. बसा बसा मंत्री महोदय, महाजन साहेब खाली बसा.
शासनाकडे किंवा
मंत्री विभागाच्या मंत्री आहेत, त्यांचं उत्तर ऐकून घ्या जरा आपण.
विभागाकडे किंवा शासनाकडे फ्रॉड काही हे झालेल्या ज्या वेळेला तक्रारी आलेल्या आहेत त्यावेळेला त्यांच्यावर योग्य ती कारवाई केलेली जाईल. अशा जसा ज्याचा उल्लेख चित्राताईंनी सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी केला की एक एक आधार कार्डच्या ह्याच्यावर 10-10 अर्ज भरले गेले किंवा एक बँकच्या खात्याच्या ह्याच्यावर 7-8 भरले गेले, अशा पद्धतीच्या ज्या वेळेला तक्रारी प्राप्त होतात त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची स्टेटमेंट विभागाकडून किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून आमच्याकडनं देण्यात आली. पण निकष जे आहेत ते सुरुवातीला जे होते तेच आता आहेत. सेल्फ डिक्लेरेशन आपण त्या फॉर्ममध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे कुठलीही लाभार्थी महिला जी या ठिकाणी अर्ज भरते ती इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीये असं सेल्फ डिक्लेरेशन तिने करणं आहे. हे निकष सुरुवातीपासूनच ते पोर्टलवर किंवा ॲपवर जो फॉर्म उपलब्ध करून दिलेला होता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नमूद केलेले होते. या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य महोदयांना, सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी माहिती देते, ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास 2 कोटी 68 लक्ष अर्ज आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले. त्याच्यातले 2 कोटी 52 लक्ष अर्ज विभागाने त्या ठिकाणी अप्रूव्ह केलेले आहेत. याचा अर्थ असा की स्क्रुटिनी करूनच ते अर्ज त्या ठिकाणी पात्र केलेले आहेत, कुठेही स्क्रुटिनी केल्याशिवाय त्या ठिकाणी ते अर्ज हे त्या ठिकाणी स्वीकारले गेलेले नाहीयेत. एक सप्टेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 53 लक्ष, 2 कोटी 53 लक्ष त्या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले, त्याच्यापैकी अप्रूव्ड अर्ज हे 2 कोटी 41 लक्ष आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये 2 कोटी 63 लक्ष अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले, त्यापैकी 2 कोटी 54 लक्ष इतके अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ड हे विभागाने केलेले आहेत. मी मगाशी सुद्धा सुरुवातीला माहिती दिली की वेगवेगळे जे विभाग आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल, नमो शेतकरी असेल, त्याचबरोबर परिवहन विभाग असेल, इतर काही विभाग जे आहेत वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेणारे, या विभागाचा जो डेटा आहे तो परस्पर कुठलाही विभाग ॲक्सेस करत नसतं, त्याच्यामुळे त्याला यायला हा कालावधी निश्चितपणाने लागत असतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये आचारसंहितेचा कालावधी होता, त्यावेळेलाही स्क्रुटिनीची प्रक्रिया ही संपूर्णपणाने बंद होती. त्याच्यामुळे आत्ता जशा जानेवारी महिन्यापासून आम्ही ही प्रक्रिया किंवा त्या त्या संबंधित विभागाकडून हा डेटा प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे, त्या त्या पद्धतीनं त्या संदर्भातली कारवाई ही केली जात आहे. आणि या व्यतिरिक्त 65 वयोगटाच्या पुढे जे त्या ठिकाणी वयोमर्यादाचे जाणार आहेत ते ऑटोमॅटिकली दर महिन्याला ती संख्या जी आहे ही कमी होत राहणार आहे आणि ती बाय डिफॉल्ट होत राहणार आहे. त्यामुळे त्याच्यात कुठेही आधी काही केलेलं आहे निवडणुकीच्या नंतर काही केलेलं आहे अशा पद्धतीचं नाहीये. जी आकडेवारी आपण म्हणताय की 50 लाख कमी होणार आहेत, 40 लाख कमी होणार आहेत, या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत. विभागाने अशा पद्धतीची कुठलीही आकडेवारी आजपर्यंत जाहीर केलेली नाही.